न्यूज महाराष्ट्राचा संत ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा आळंदीमध्ये पार पडला या सोहळ्यासाठी राज्यभरातून मोठ्या वारकरी भाविक आळंदीमध्ये दाखल झाले पवित्र इंद्रायणी नदीमध्ये स्नान करून माऊलींचं दर्शन घेतलं हा सोहळा अनुभवण्यासाठी वारकरी दाखल झाले होते आणि आळंदीमध्ये भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं भक्तिभावाच्या वातावरणात टा मृदुंगांच्या गजरात भाविक भक्त तल्लीन झाले होते वारकरी संप्रदायामध्ये आषाढी आणि कार्तिकी या दोन महत्वाच्या एकादशी असतात आषाढीला सगळे भाविक संतांसमवेत पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूरला जातात आणि कार्तिकीला प्रत्यक्ष भगवान पांडुरंग परमात्मा त्याच्या भक्ताला भेटायला नवे नवे समाधी दिनाला प्रत्यक्ष हजर राहायला कार्तिकीला म्हणजे आजच्या त्रयोदशीला पंढरपुराहून आळंद दिला येतो तसं जर खरं म्हटलं तर या दिवशी नामा म्हणे लोपला दिनकर बाप ज्ञानेश्वर समाधीस्त ज्ञानेश्वर महाराज वयाच्या बावीसाव्या वर्षी समाधीस्त झाले समाधी सोहळा म्हटलं म्हणजे ज्ञानोपांनी सगुणातून देहाला विरून आमच्यातून निघून जाणं होतं परंतु तरी याला सोहळा काबर म्हटला गेला कारण की या दिवशी ज्ञानोप्बा राय महाराज सगुणातून निर्गुण रूपी गेले ज्ञानोब्बा राय महाराजांचा हा सोहळा यावर्षी अद्वितीय काबर ठरला कारण द्वितीयेच्या दिवशी म्हणजे कालची जी बारस झाली त्या दिवशी ज्ञानेश्वर महाराजांचा तब्बल एकशे पन्नास वर्ष जुना प्रॉपर पूर्णपणे लाकडी रथ हा रथोत्सवात निघाला आणि कालचा सोहळासुद्धा दैदीप्यमान होता आता जसं आपण म्हणतो की सोहळा दुःखी असला पाहिजे थोडंसं दुःख असलं पाहिजे परंतु आनंदमय का कारण काही मृत्यूचा सोहळा साजरी करण्याची शिकवणच मुळी वारकरी संप्रदायात आहे आपण जर थोडं आनंदाने बघितलं याच्याकडे तर वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोप्बा तुकोब्बा हे दोनही अग्रगण्य प्रमाण समजले जातात जीवन मृत्यूच्या चक्रातून सुटायसाठी शरीराला कुठेही मृत्यूच्या सुपूर्द केलं नाही तर स्वतः संजीवन समाधी घेऊन निर्गुण रूपात स्थिर झाले आणि मग राहिलं तर काय तुका झाला असे कळसं तुकाराम महाराजांनी सुद्धा प्रत्यक्ष मृत्यूला न कवटाता सदैव वैकुंठ गमन करून घेतलं त्यामुळे हा जो सोहळा आहे हा वारकऱ्यांसाठी आनंदाचा सोहळा असतो एक माध्यांनी जे दुपारी बारा वाजता कीर्तन संपन्न झालं नामदासांचं कीर्तन होतं ज्ञानेश्वर महाराजांच्या संदी समाधीचं आणि मग फुलं आणि गुलाल उधळल्या जातात फक्त त्यावेळेस आमचा वारकरी थोडा वेळ भावनिक होतो कारण की ज्ञामोप्पाराय महाराजांच्या या समाधी सोहळ्याला त्याच वेळेस भगवान पांडुरंग परमात्मा आलेले असतात नामदेवराय महाराज स्वतः पंढरीहून आलेले असतात निवृत्तीनाथ महाराज प्रत्यक्ष हजर असतात सोपान काका मुक्ताई आणि अखंड संतांची मांदियाही इथे हजर असते समाधीचं एकंदरीत वर्णन पाहिलं तर असं म्हणतात देव निवृत्ती दोन्ही धरिले कर म्हणजे प्रत्यक्ष देव आणि निवृत्तीनाथ या दोन्हींनी कर धरून ज्ञानेश्वर महाराजांना समाधीचं ठिकाण दिलं आणि वारकरी या सोहळ्याच्या दरम्यान तो सगळा प्रसंग प्रत्यक्ष अनुभवत असतात त्यामुळे मला तरी असं वाटतं की वारकरी संप्रदायामध्ये मृत्यूवर रडण्याचं काही कारण नाही मृत्यूला जिंकणारं तत्वज्ञान हे वारकरी संप्रदायाचा पाया आहे आणि म्हणून हा मृत्यूचा सोहळा नाही हा संजीवन समाधीचा सोहळा सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी संस्था नेहमी प्रयत्नशील असते यावेळेस काय वैशिष्ट्य आणि काय आनंद होतो सगळे यावेळेस श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदीचे भक्त यांनी या संजीवन समाधी सोहळ्यासाठी बारा वाजता हेलिकॉप्टरनं पुष्पवृष्टी करण्याचा मनोदय व्यक्त केला आणि आम्ही सर्वांनी त्यांना त्या प्र पद्धतीनं विनंती केलेली होती त्यांनी विनंतीचा मान राखून खऱ्या अर्थानं पहिल्यांदा मला वाटतं या ठिकाणी जे काही सर्व भाविक आहेत त्या प्रत्येकाला या मंदिरामध्ये किंवा लगत येता येत नाही परंतु त्यांना ही पुष्पवृष्टी करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने होईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पांडुरंगाची आणि माऊलींची भेट आज होत असते देखील पाहण्यासाठी अनेक भाविक आतुर असतात पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र एटीन न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा